नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. आत्ताची मोठी ब्रेकिंग बातमी, धुळे-सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर कोळवाडी जवळ अपघात झाला आहे. जवळपास चार ते पाच गाड्या या एकमेकावर आदळल्यामुळे हा अपघात झाला आहे. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या अपघातामध्ये जवळपास चार ते पाच गाड्या ह्या एकमेकावर आदळलेल्या आहेत. त्यामध्ये कंटेनर, मालवाहू ट्रक, कार आदी गाड्यांचा समावेश आहे. यामध्ये मालवाहू ट्रक सोयाबीन घेऊन जात असताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यातील पोते हे रस्त्यावर पडलेले दिसत आहेत. त्यामुळे काही तास या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती. हा अपघात इतका भीषण होता, त्यामुळे जवळपास पाच ते सहा गाड्या या एकमेकांना मागून धडकल्या आहेत. तसेच या अपघातातील जखमींना ॲम्ब्युलन्सद्वारे जिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यावर आता पुढील उपचार जिल्हा रुग्णालयात होणार आहेत.